नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप सुंदर अशी latest trending back neck blouse design. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहू शकता इथे माप सांगते, सव्वा पाच इंचाचं शोल्डर टाकलेलं आहे, बत्तीसची छाती आहे आणि अठ्ठावीसचं कमर आहे. तर इथे अशा प्रकारे मापे टाकून पूर्ण बॅक साईड जो आहे तो कट करून कटिंग करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर आता आपल्याला गळा कट करून शिवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं मेन फॅब्रिक फॅब्रिकवर सरळ साईडने अस्तर ठेवून आपल्याला आतमधल्या साईडने अस्तर पलटून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिले इथे गळ्याचा जो काही भाग आहे तो इथे मी शिवून घेत आहे आणि त्यानंतर अस्तर जे आहे ते आतमधल्या साईडने गळा पलटून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकार प्रकारे तर त्यानंतर गळ्याचा जो काही भाग आहे तो आत शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर जे बाहेर आलेलं आहे कापड ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे कैचीने इथे आपल्याला कट्स लावून घ्यायचे आहे की जेणेकरून आपला जो गळा आहे तो पलट बाहेरच्या साईडने आतमधल्या साईडने पलटला जाईल. तर पाहू शकता इथे गळा अशा पद्धतीने मी आतमध्ये पलटून घेतलेला आहे अस्तर. आणि त्यानंतर आता आपल्याला द्यायची आहे वरून दाब शिलाई. तर दाब शिलाई आपल्याला अगदी अगदी काटावरून द्यायची आहे, एक सूतचं अंतर सोडून, त्याच्यामुळे आपल्या ब्ला गळ्याची जे फिनिशिंग आहे ती अगदी व्यवस्थित दिसणार आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे जी दाबशिलाई देताना आपल्याला जो कपडा आहे तो बरोबर व्यवस्थित सरकवत अशा प्रकारे आपल्याला दाबशिलाई द्यायची आहे, नाहीतर आपला क कपडा जो आहे तो गोळे हो गोळा होण्याची शक्यता असतो. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला एका हाताने कापड जो आहे तो व्यवस्थित सरकवत न्यायचा आणि त्यानंतर दाबशिलाई देत चलत देत राहायचं आहे. तर पाहू शकता इथे दाबशिलाई आपली देऊन झाल्याच्या नंतर पाहू शकता मंडळी इथे आता आपल्याला पूर्ण अस्तर जे आहे ते पूर्ण जोडून घ्यायचं आहे. तर अस्तरला पण आपल्याला शिलाई लावताना अगदी काठावर अर्धा इंचाचं अंतर सोडून आपल्याला शिलाई लावायची आहे, नाहीतर मग ते जे शिलाई आहे ती आपण जर मधून वगैरे हे मारली तर ती आपल्याला ब्लाऊज शिवून झाल्यानंतर बाहेर येता येतं, त्यासाठी ती शिलाई पण आपल्याला बरोबर द्यायची ला द्यावी लागतं. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने पूर्ण शिलाई लावून झाल्याच्या नंतर जे बाहेर आलेलं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला बनवायचं आहे पॅच. तर ही जी ब्लाऊज आहे ती पैठणी साडीवरचा आहे. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने सर्वात पहिले आपल्याला कॅनव्हासवर जे काही आपल्याला पॅच बनवायचा आहे तो इथे आपल्याला आखून घ्यायचा आहे, ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने पूर्ण मी जो पॅच लावायचा आहे शोल्डरवर तो इथे अशा प्रकारे मी तीन तीन इंचाचा, तर पाहू शकता इथे टेपनी मोजून आपल्याला तीन इंच अशा पद्धतीने घ्यायचं की जेणेकरून आपला जो पॅच आहे तो व्यवस्थित बनेल, म्हणजे पॅचचा जो आकार आहे तो आपला व्यवस्थित यायला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला टेपनी अगदी मोजून परफेक्ट असा पॅच तयार करायचा आहे. तर पाहू शकता कॅनव्हासवर अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं आहे. तर डबल फोल्ड कॅनव्हास घेतला आहे जेणेकरून आपले जे दोन आहे दोन पॅच इथे तयार होणार आहेत. आणि त्यानंतर इथे बघू शकता मधातून कट दिल्यानंतर आपले इथे दोन अशा पद्धतीने पॅच तयार होणार आहे. तर आता आपल्याला जो काट आहे तो काट आपल्याला कॅनव्हासला जोडून घ्यायचा आहे. तर पाहू शकता कॅनव्हास अशा पद्धतीने आपल्याला ठेवून आतमधल्या साईडने ठेवून आपल्याला कॅनव्हासवर आणि कॅनव्हास आणि जो काट आहे त्याला आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर अगदी काटोकाट आपल्याला शिलाई लावून घ्यायची, अगदी पाव इंचाचे अंतर सोडून सोडून आपल्याला इथे शिलाई लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर कॅनव्हासच्या बाहेर जो काही कापड आलेला आहे तो इथे अशा प्रकारे कैचीच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे दाखवते तुम्हाला जो काही आपला आहे दुसरा पॅच तो पण आपल्याला अशाच पद्धतीने इथे शिवून तयार करून घ्यायचा आहे. ही डिझाईन तुम्ही कुठल्याही साडीच्या याच्यावर उठून दिसते, सर्वात जास्त पैठणी साडीवर उठून दिसते किंवा साडीचा कपडा वापरून तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये पण ही डिझाईन करू शकता. तर आता सध्याची ही डिझाईन खूपच लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये आहे आणि खूप जास्त ह्या सीझनमध्ये चालू आहे. तर आता सणासुदीच्या दिवसामध्ये आपल्याला डिझाईनचे ब्लाऊज लागतात, साडी लागतात, त्यासाठी तुम्ही ही कुठल्याही साडीवर डिझाईन वेअर शिवून वेअर केलं तर खूपच सुंदर दिसणार आहे. तर पाहू शकता इथे आता आपण जो काही पॅच तयार केलेला आहे त्याला इथे मी आता बाहेरच्या साईडने लेस लावून घेणार आहे. तर जिथे मी लेस लावत आहे तिथे तुम्ही गोल्डन कापडची किंवा कॉन्ट्रास्ट कापडमध्ये पायपिंग केली तरी छानच उठून दिसणार आहे. तर पाहू शकता इथे मी वरून लेस लावून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही मण्याची लेस लावू शकता किंवा गोल्डनची पायपिंग लावू शकता किंवा लाल कलरचा कापडची पायपिंगसुद्धा तुम्ही तुमच्या साडीला जो काही कापड असाल कॉन्ट्रास्टमध्ये त्याची तुम्ही इथे इथे पायपिंग लावली तरी छानच दिसणार आहे. तर इथे अशा पद्धतीने पूर्ण दोन्ही पॅचला आपल्याला सर्वात पहिले लेस लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता हे जे पॅच आहे आपण बनवलेले तर आपल्याला शोल्डरवर ब्लाऊजला अशा पद्धतीने जॉईन करायचे आहे. आणि त्यानंतर सर्वात पहिले आता आपल्याला पॅच लावायच्या आधी ही जी लेस आहे समोसा लेस तर मी इथे वापरलेली आहे कॉन्ट्रास्टमध्ये, कारण साडीचा जो कलर आहे तो लाल कलर आहे. तर इथे जी समोसा लेस वापरलेली आहे त्या जागी तुम्ही कापडचे त्रिकोण बनवून सुद्धा लावू शकता, ते पण खूप छान दिसणार. तर मी इथे समोसा लेस वापरलेली आहे. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने कॉन्ट्रास्टमध्ये जर आपण लेस वापरली तर जो ब्लाऊजचा लुक आहे खूप सुंदर येतो आणि दिसायला पण खूप छान दिसतं. तर पाहू शकता डिझाईन बनवताना आपल्याला नेहमी कलर कॉम्बिनेशनचं लक्ष ठेवावं लागतं. तर अशा पद्धतीने इथे मी लेस लावल्यानंतर जो काही आपण बनवलेला पॅच आहे तो इथे अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने ही डिझाईन तयार होते आणि दिसायला पण खूप खूप छान दिसते. आणि ही ब्लाऊज तर पाहू शकता इथे दोन्ही प्रकारचे आपले पॅच जे आहे ते आपल्याला इथे अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. तर इथे आपली एक साईडचा जोडलेला आहे, आता आपण दुसऱ्या साईडचा पण इथे जोडून घेणार आहोत.
आहे बॅकचे टक्स. तर पाहू शकता टक्सची जी उंची आहे साधारण मी इथे चार इंचाची घेतलेली आहे आणि रुंदीला पाव पाव इंच पकडून इथे अशा प्रकारे दोन टक्स लावून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला लावायची आहे आतमधल्या साईडनी पट्टी, जी आपली हातशिलाईची पट्टी असते ती वरून लावून घ्यायची आहे आणि वरून लावल्यानंतर ती आपल्याला दाब वरून दाबशिलाई द्यायची आहे आणि त्यानंतर आतमधल्या साईडनी इथे पलटून घ्यायची आहे. आणि ह्या पट्टीच्या जागी सुद्धा तुम्ही पायपिंग लावू शकता, पण जे आपल्या कस्टमरांना पाहिजे असते तेच आपल्याला करावं लागते. तर कस्टमरचा ब्लाऊज असल्यामुळे मी इथे म्हणजे त्यांनी सांगितलं तेच करते. तर पाहू शकता इथे आपली हातशिलाईची पट्टी आत्म लावून झालेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला लावून घ्यायची आहे नॉट. तर पाहू शकता जे नॉट आहे ते नॉट आपल्याला वरून शोल्डरपासून तीन इंच अंतरावर अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे दोन्ही साईडनी. तर नॉट तर अशा पद्धतीने आपल्याला इथे जोडून झालेले आहे. तर खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही पाहून जे कोणी नवीन शिकणारे असता असणार अगदी सहज पाहून ही डिझाईन तयार करू शकता. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन ही तुम्हाला रोज मिळत राहील. त्याच्यामुळे तुम्हाला माझे रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.